नवरात्रीचा आज दुसरा दिवस, तर चला म्हटलं बनवूया झटपट बनणारे आंबोळे किंवा डोसा, तुम्ही याला काहीही म्हणू शकता. हे दिसायला खूप सुंदर दिसतं आणि हे चवीलाही खूप छान आहे आणि याची रेसिपीसुद्धा अगदी सोपी आहे. याच्यासाठी ना भगरीचं पीठ लागतं ना साबुदाण्याचं पीठ लागतं. तर चला आपण पाहूया कसे बनवले ते. तर याच्यामध्ये एक वाटी भगर आणि दोन ते तीन चमचे साबुदाणा घ्यायचा, ते एक तासासाठी भिजत ठेवायचं. त्याच्यामध्ये दोन ते तीन मिरच्या, एक उकडलेला बटाटा, दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट, पाव चमचा सोडा, चवीनुसार मीठ आणि तीन ते चार चमचे दही घालावं. त्याची पेस्ट करून घ्यायची. पेस्ट थोडी जाडसरच ठेवायची, म्हणजे ते खाताना खूप छान लागतं. हे दहा मिनिटासाठी ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता इतकं असं पातळ झालं पाहिजे. तर तुम्ही तवा गरम करून, तवा हा गरमच असला पाहिजे, म्हणजे ते तव्याला चिटकून राहत नाही. पळीच्या साहाय्याने तुम्ही पसरवू शकता. पाहू शकता ह्याला किती छान अशी जाळी आलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही थोडं साईडून तेल सोडून द्यायचं, म्हणजे ते खरपूस आणि कुरकुरीत असं भाज भाजलं जातं. तर ते पलटी करून दुसऱ्या साईडून देखील थोडंसं भाजून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही डोसे किंवा आंबोळी बनवू शकता. खोबऱ्याच्या किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत हे खूप छान लागतं. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.